श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 10 जूनला वटपौर्णिमा आलेली आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्त्री जी आहे तर ही साज शृंगार करतच असते आणि वडाच्या झाडाची पूजा करत असते. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, तसेच कोणत्या रंगाची साडी व बांगड्या चुकूनही घालू नये अशी संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेचं व्रत केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते, पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. सुखी वैवाहिक जीवनासाठी, अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रत करत असतात. त्याचबरोबर वट सावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती म्हणजे सत्यवान याला मृत्यूची देवता यमराजाने जीवदान दिलं होतं. वटपौर्णिमेचं व्रत केल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांपासून सुटका होते. तर या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाच्या खोडामध्ये भगवान विष्णुदेव, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान असतात. वटवृक्षाला शिवशंकराचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. त्याचबरोबर या वृक्षाची पूजा केल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि आपल्याला वैवाहिक सुख मिळते अशी सुद्धा मान्यता आहे. बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की वटपौर्णिमेची पूजा करताना म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा करताना आपण नक्की कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणते रंग हे शुभ आहेत, कोणते रंग अशुभ आहेत. त्याचप्रमाणे नववधू म्हणजे त्यांची पहिली वटपौर्णिमा आहे, तर अशा नवीन नवरीने कोणती साडी नेसावी, शृंगार काय करावा, तसेच कोणत्या रंगाची साडी ही चुकूनही या दिवशी नेसू नये, अन्यथा आपल्या पतीला दुष्परिणामांचा सामना करावा लागतो. साडी ही नवीनच असावी का, अशी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सर्वात अगोदर म्हणजे आपण वडाच्या झाडाची म्हणजेच वटवृक्षाची या दिवशी पूजा करत असतो आणि या वेळेला आपल्याला कोणत्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसायची आहे. नवीन नवरीने कोणती साडी नेसावी की ज्यांचं नवीनच लग्न झालेलं आहे, पहिलीच वटपौर्णिमा आहे, तर अशा सौभाग्यवती स्त्रीने लग्नाची जी साडी आहे म्हणजे लग्नामध्ये जो काही आपण शालू घेतो किंवा लेहंगा घेतो किंवा साडी घेतो, आपण ती नेसली तरी देखील चालणार आहे आणि ती नेसू शकता आणि आवर्जून नेसा.
ती आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशी नेसायची आहे. ही साडी नेसूनच आपल्याला पूजा करायची आहे. परंतु काही कारणाने जर आपल्याला लग्नाच्या दिवशी नेसलेली साडी नेसणं शक्य होत नसेल, काही हरकत नाही, आपण दुसरी साडी सुद्धा नेसू शकता. परंतु आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे की आपण पहिली वटपौर्णिमा आहे, त्यामुळे लग्नाच्या दिवशी जी आपण साडी नेसलेली असते तर ती साडी नेसून आपण ही पूजा करावी. बऱ्याच वेळेला हा सुद्धा प्रश्न असतो की साडी जी आहे तर ती नवीनच असावी का? तर प्रत्येकीला प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक वटपौर्णिमेला नवीन साडी घेणं परवडते का आणि शक्य आहे का? नाही. आपल्याला शक्य असेल तर आवर्जून आपण वटपौर्णिमेच्या निमित्ताने देखील साडी जी आहे तर ती खरेदी करू शकता, घेऊ शकता. परंतु आपल्याला जर नवीन साडी घेणं शक्यच नसेल तर मग अशा वेळी आपल्याकडे जी साडी आहे अगोदर आपण वापरलेली असली तरी सुद्धा ती साडी आपण नेसू शकतो. फक्त ती साडी आपली व्यवस्थित असावी. म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण साडी जी नेसणार आहोत तर ती कोणत्या रंगाची असावी. वटपौर्णिमेचा अत्यंत खास रंग आहे तो म्हणजे पिवळा. पिवळा रंग जो आहे तर तो वटपौर्णिमेच्या दिवशी अतिशय खास आणि शुभ मानला जात असतो. जर आपल्याकडे पिवळ्या रंगाची साडी असेल, जर आपण वटपौर्णिमेच्यासाठी नवीनच साडी घेणार असू तर आवर्जून आपल्याला पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती घ्यायची आहे. पिवळी साडी किंवा पिवळ्या शेडमध्ये आपण साडी जी आहे तर ती घेऊ शकता. पिवळा रंग जो आहे तर तो भगवान विष्णुदेव आणि भगवान श्रीकृष्ण यांचा अतिशय अत्यंत पवित्र असा प्रिय रंग आहे. त्याचप्रमाणे शुभ कार्यामध्ये सुद्धा पिवळ्या रंगाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. देवगुरु बृहस्पती तर यांच्याशी सुद्धा संबंधित असा हा पिवळा रंग आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह हा अध्यात्म आणि धर्मासाठी जबाबदार आहे. पिवळ्या रंगाची साडी नेसून जर आपण ही पूजा केली तर सकारात्मक भावना निर्माण होतात. त्याचप्रमाणे आपला गुरुग्रह जो आहे तर तो सुद्धा सुधारतो. आपल्याला भगवान श्रीहरी विष्णुदेवांचे कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. त्यामुळे खास करून वटपौर्णिमेच्या दिवशी जो शुभ रंग असतो तो म्हणजे पिवळा. पिवळा रंग. परंतु जर आपल्याला पिवळ्या रंगाची साडी घेणं शक्य नसेल, आपल्याकडे कदाचित नसेल, तर अजून असे कोणते शुभ रंग आहेत त्यामध्ये म्हणजे लाल रंग. लाल रंग सौभाग्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, तर हे लाल रंगाचं असतं आणि म्हणूनच लाल रंगाची जी साडी आहे तर ती देखील शुभ मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग हा खूप शुभ मानला गेला आहे. शुभाचं प्रतीक म्हणजे हा लाल रंग आहे आणि लाल रंग परिधान केल्यामुळे माता लक्ष्मीचा सुद्धा आपल्याला अखंड कृपा आशीर्वाद मिळत असतो. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. माता लक्ष्मीची आपल्या कुटुंबावरती त्याचबरोबर आपल्या पतीवरती अखंड कृपा राहते.
त्यामुळे लाल रंग जो आहे तर तो सुद्धा या दिवशी शुभ रंग असणार आहे. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग जो आहे तर तो सुद्धा अतिशय शुभ आहे. नवीन नवरी जी असते तर तिला सुद्धा हिरव्या रंगाचा चुडा भरला जातो. हिरव्या रंगाचं वस्त्र परिधान करण्यासाठी आवर्जून देत असतात. हिरव्या रंगाला सौभाग्याचं प्रतीक मानलं आहे. जेव्हा आपण हिरव्या रंगाची साडी नेसून वट सावित्रीची पूजा करतो त्यावेळी भगवान शिव प्रसन्न होतात. शिवांचे आणि निसर्गाचे जवळचे नाते आहे, त्यामुळे आपल्याला शिवांचा कृपा आशीर्वाद मिळावा, यासोबतच निसर्गाकडून सुद्धा आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, त्यामुळे हिरवा रंग जो आहे तर तो सुद्धा आपण या दिवशी परिधान करू शकता. हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. हा गुलाबी रंग जो आहे तर तो महिलांना खूप प्रिय आहे. या रंगामुळे मन शांत राहते. तसेच गुलाबी रंग हा विजयाचं प्रतीक मानला जातो आणि वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीला जिवंत करून सावित्री विजयी झाली होती, त्यामुळे गुलाबी रंग जो आहे तर तो सुद्धा या दिवसाचा शुभ रंग आहे. यानंतर आहे तो म्हणजे केसरी रंग. केसरी रंगामुळे आपल्याला सूर्यदेवांचा कृपा आशीर्वाद मिळतो, तो आपला दिवस जो आहे तर शुभ जातो. त्याचबरोबर केसरी रंग हा अग्नीचं प्रतीक आहे. सुख समृद्धीसाठी आपण या दिवशी केशरी रंगाची साडी जी आहे तर ती सुद्धा नेसू शकता. तर हे काही शुभ रंग आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा जे रंग आहेत ते सुद्धा आपण या दिवशी परिधान करू शकता, परंतु चुकूनही आपल्याला दोन असे रंग आहेत की या रंगाच्या साड्या मात्र आपल्याला अजिबात नेसायच्या नाही. तर हे रंग कोणते आहेत? त्यापैकी पहिला रंग म्हणजे काळा रंग. ही आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्यामध्ये काळा रंग वापरला जात नाही. काळा रंग वर्ज्य मानला जातो, कारण काळा रंग जो आहे तर तो मंगल कार्यासाठी अशुभ मानला गेला आहे. काही घरांमध्ये रंगाचे कपडे घालण्यासाठी सुद्धा कुलदैवताची मान्यता नाही असं सुद्धा म्हटलं जातं आणि त्या घरामध्ये काळा रंग जो आहे तर तो कधीही परिधान केला जात नाही. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी मात्र आपल्याला ह्या रंगाची साडी जी आहे तर ती अजिबात नेसायची नाही. त्यानंतर दुसरा रंग आहे तो म्हणजे पांढरा रंग. पांढरा रंग जो आहे तर तो शांतता प्रदान करणारा रंग जरी असला तरी सुद्धा तो पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी नेसायची नाही. पांढरा रंग जो आहे तर तो पवित्र रंग मानला जातो किंवा शांतता देणारा रंग मानला जातो, परंतु आपल्याला पूर्ण पांढरा रंग वर्ज्य करायचा आहे. आता इतर रंग असतील आणि त्यामध्ये मिक्स जर कलर पांढरा रंग असेल तर मग आपण ती साडी जी आहे तर ती नक्की नेसू शकता, परंतु पूर्णपणे जो पांढरा असेल कलर तर ती साडी आपल्याला जी आहे तर ती मात्र अजिबात नेसायची नाही. आता आपण अक्षदा ज्या शुभ कार्यामध्ये वापरतो तर त्या पांढऱ्या रंगाच्या असतात, परंतु आपल्या हिंदू धर्मामध्ये पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती फक्त विधवा स्त्रिया ज्या आहेत तर त्या नेसतात अशी सुद्धा मान्यता आहे. असं म्हटलं जातं की त्यामुळे सत्यवाचन स्त्रीने ही पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसून वटपौर्णिमेची पूजा जी आहे तर ती अजिबात करू नये. तसेच या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण बांगड्या घालताना बांगड्या ज्या आहेत तर त्या फक्त हिरव्या रंगाच्याच घालायच्या आहेत. हिरवा रंग हे सौभाग्याचं प्रतीक आहे आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या आपण हातामध्ये जेव्हा घालतो तर त्या वेळेला आपल्याला निसर्ग देवतेकडून अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. बांगड्या न घालता आपल्याला याही वटपौर्णिमेची पूजा जी आहे तर ती अजिबात करायची नाही. त्यामुळे हातामध्ये हिरव्या बांगड्या आवर्जून घालायच्या आहे आणि काचेच्याच बांगड्या आपल्याला शक्यतो परिधान करायच्या आहे. परंतु चुकूनही काळ्या रंगाच्या किंवा पांढऱ्या रंगाच्या किंवा उगीचच भडक रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या नाहीत किंवा फक्त बेंटेक्स सोन्याच्या अशा बांगड्या घालून ही पूजा करायची नाही, तर काचेच्या आणि हिरव्या ज्या बांगड्या आहेत तर त्याच आपल्याला घालायच्या आहेत. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जो रंग शक्य होईल, जो तुमच्याकडे असेल तर तो रंग तुम्ही आवर्जून परिधान करू शकता. फक्त आपल्याला पांढऱ्या आणि काळ्या रंगाची जी साडी आहे तर ती चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी नेसायची नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.